श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल संक्रांत सगळ्यांची कशी साजरी झाली, सांगितलेले उपाय केलेत का अवश्य सांगा. आज संक्रांती दिवशी करण्याचा उपाय देखील काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तर त्या त्याप्रमाणे उपाय करावा. आणि संक्रांतीच्या वाणाला जी मी दहा लोकांना देणार होते ती नावं फिक्स झालेली आहेत. आता वाण दहाच लेडीजला मी देणार होते, त्यामुळे आता वाणासाठी कुणी कमेंट करू नका. नेक्स्ट टाइम जेव्हा मी देईन तेव्हा नक्की तुमची पण नावं घेईन. मी दहा नावं मी सिलेक्ट केलेली आहेत. तर सतरा तारखेला म्हणजे सतरा जानेवारी रोजी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी या वर्षातली ही पहिली चतुर्थी आहे आणि आपल्याला या दिवशी उत्तम दिवस आहे, छान सेवा उपाय आपल्याला करायचे आहेत. आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं की भगवान गणपतींना आपण हा दिवस समर्पित मानला जातो आणि भगवान गणपती आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. खरं तर संकष्टी चतुर्थी ही मुलांसाठी, आपल्या मुलांसाठी उपाय करण्यासाठी हा दिवस खास मानला जातो. कारण अथर्व शीर्ष किंवा प्रज्ञाविवर्धन, गणपती प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे खास मुलांसाठी आहेत आणि हे मुलांसाठी जर आपण याचा उत्तम प्रकारे वापर केला तर आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीमध्ये किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना यश मिळण्यासाठी नक्कीच मदत होते. तर संकष्टी चतुर्थी आलेली आहे सतरा तारखेला. या दिवशी सकाळी नियमितपणे लवकर उठायचं आहे. वार येत आहे या दिवशी बघा शुक्रवार, त्यामुळं केस धुतले तरी चालणार आहेत. शुक्रवारी केस धुवायचे आहेत, डोक्यावरून आंघोळ करायची आहे. आपल्याकडे असतील तर लाल वस्त्र परिधान करायचे आहेत. गणपतीचा आवडीचा रंग आहे लाल, त्यामुळे आवडीचा रंग लाल वस्त्र धारण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे दरवाजा, उंबरा ह्याची पूजा, रांगोळी हे सगळं झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायचं आहे आणि मग घर स्वच्छ करून घरात गोमूत्र शिंपडून तुम्हाला पूजेला बसायचं आहे. पूजेला बसताना आसन घ्यायला विसरायचं नाही. जमिनीवर बसून केलेली पूजा व्यर्थ असते, त्यामुळं नेहमी बसायला आसन घ्यायचं आणि देवाचं आसन हे नेहमी वेगळं ठेवायचं. आसनावरून उठताना नेहमी आसनाला पण नमस्कार करायचा, कारण आपण जी काही पूजा अर्चा करतो त्याची सगळी ऊर्जा त्या आसनामध्ये उतरलेली असते, त्यामुळं आसनाला एक आपलं असं वेगळं महत्त्व आहे. पूजा करायला बसलो आपण, सगळ्या देवांची आधी पूजा करून घ्या. त्यानंतर सगळ्यात शेवटी गणपती बाप्पा तामणामध्ये अक्षता ठेवा, त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवा, पंचामृत तयार करून घ्या. दूध, पाणी, दही, तूप आणि साखर ह्याचं पाच गोष्टींचं मिळून पंचामृत तयार करून घ्या. आधी पाण्याने, मग पंचामृताने, मग गुलाबजलाने आणि मग पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्या. अभिषेक करताना अकरा वेळा अथर्व शीर्ष म्हणा. अथर्व शीर्ष जमत नसेल युट्यूबला लावून घ्या.
आणि अथर्व शीर्ष नकोच असेल तर तुम्ही सरळ ओम गम गणपते नमः किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करत अभिषेक करू शकता. जेवढं पंचामृत पाणी आहे तेवढं संपेपर्यंत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्या देवघरामध्ये खाली रंगीत अक्षता ठेवून त्याच्यावर मूर्ती ठेवून घ्यायची आहे. गणपतीला जानवे आणि गणपतीला गेज वस्त्र म्हणजे कापसाचे जे मण्याचं वस्त्र असतं, कापसाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. या दिवशी जानवं नक्की घालायचे आहे गणपतीला. गेज वस्त्र घालून घ्यायचं आहे. ओल्या कुंकवाचा टिळक आणि त्याच्यावर ओल्या अक्षता. गणपतीला कधीही कोरडं कुंकू लावू नये, तर शेंदूर जरी लावलात तरी ओला करून लावायचा, कुंकू जरी लावलात तरी ओलं करून लावायचं. <clears throat> त्यानंतर तुम्हाला मुलांसाठी जर उपाय करायचा असेल तर हे जे तीर्थ आहे ते मुलांना प्यायला द्यायचं आणि मुलांना शेजारी बसवून त्यांच्या हातामध्ये एकवीस दुर्वा द्यायच्या आणि अकरा वेळा किंवा एक वेळा किमान गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आणि मुलांच्या हस्ते त्या दुर्वा गणपती बाप्पाला व्हायच्या आणि आपल्या मुलांच्या सुख समृद्धीसाठी गणपती बाप्पाकडे इच्छा मागायची की माझ्या मुलांना भरपूर बुद्धी, बुद्धीचे कारक आहेत म्हणजे बुद्धी देणारे देवता आहेत, खास करून संकटनाशक आहेत, सगळी संकटे सगळं काही आपल्यावर घेतात गणपती बाप्पा आणि लवकर नवसाला पावतात. फक्त मोदक, गूळ, जास्वंदाचं फूल, दुर्वा या छोट्या छोट्या गोष्टींनी प्रसन्न होणारे गणपती बाप्पांना तसं तर लवकरच आपण प्रसन्न करू शकतो. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याचप्रमाणे खास मुलांसाठी एकवीस हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा पावशेर हिरवे मूग घ्या. मंदिर जर आसपास असेल तर हिरव्या मुगांचे आपल्या मुलांच्या हस्ते या दिवशी दान करा. मुलं लांब गावी राहत असतील, मुलं तुमच्यासोबत येत नसतील तर तुम्ही स्वतः हिरवे मूग पावशेर अर्धा किलो गणपतीच्या मंदिरात द्या. यामुळे बुधग्रह स्ट्रॉंग होऊन मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि मुलांना चांगल्यात चांगल्या शिक्षण मिळण्यासाठी, स्पर्धा परीक्षांमध्ये यश येण्यासाठी, नोकरीमध्ये यश येण्यासाठी मदत होते. आता हा झाला बाहेर करून जाण्याचा उपाय. काही जणांना मंदिरात जाणे जमत नाही, त्यांनी काय करायचंय, एकवीस हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. प्रत्येक दाणे आधी हातात घ्यायचे आहेत. तुमची जी काही इच्छा असेल मुलांबाबतीत किंवा तुमच्या बाबतीत ती बोलायची आहे आणि प्रत्येक मुगाचा दाणा, हिरवे मूग, पूर्ण मूग असतात ते, प्रत्येक मुगाचा दाणा वाहताना ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे दाणे आपण जी काही आमटी भात करू त्यामध्ये घालायचे आहेत, वाया घालवायचे नाहीत, पक्ष्यांना घालायचे नाहीत, तर ते प्रसाद स्वरूपी आपल्या पोटात गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते आणि माझ्या आवडीची सेवा आहे ती सुरू करा. माझ्या आवडीची म्हणजे मला पण गुरूंनी दिलेली सेवा आहे जी मी तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न करते की संकष्टी चतुर्थीपासून एकशे वीस दिवस गणपतीला काहीही न घेता फक्त नमस्कार करा. कुठल्याही मंदिरात जावा, रोज वेगळ्या गेलात तरी चालेल, रोज एकाच गेलात तरी चालेल. एकशे वीस दिवस संकष्टी चतुर्थीपासून किंवा कोणत्याही मंगळवारपासून, समजा संकष्टी चतुर्थीला तुमची अडचण आली तर कुठलाही मंगळवार धरा आणि गणपतीला जावा. स्त्री, पुरुष, वृद्ध, मुलं, मुली कुणीही हा उपाय करू शकतात. एकच अट आहे, आंघोळ करायची, लगेच जाऊन यायचं, चहा वगैरे आल्यावर प्यायचा. रोजच्या रोज दर्शन एकशे वीस दिवस, पिरियड असेल तरीही चौकटीच्या बाहेरून लांबून गणपतीला बघून नमस्कार करून यायचं, विसरायचं नाही. एकही दिवस खंड पडला तर सेवा पुन्हा पहिल्यापासून चालू करावी लागते, म्हणून खंड पाडायचा नाही. कुठेही गावी गेलात, तिथल्याही गणपती मंदिरात गेलात तरी चालेल. अशी एकशे वीस दिवसांची ही अनमोल सेवा करा तुम्ही. या एकशे वीस दिवसातच तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या दिसतील. बघा तुम्ही करून, नक्की करून बघा. त्याचप्रमाणे दुर्वांचा उपाय जो मी नेहमी सांगते, जिथे दुर्वा उगवतात त्या तोडायच्या नाहीत. एका दुर्वेची दुसऱ्या दुर्वेला गाठ बांधायची आणि आपली इच्छा बोलून दाखवायची. या उपायामुळे सुद्धा, हा उपाय पण अकरा किंवा एकवीस चतुर्थ्या करायचा. या उपायामुळे सुद्धा खूप मोठ्या मोठ्या इच्छा पूर्ण होतात आणि लहान लहान इच्छा सुद्धा पूर्ण होतात. गणपतीला जाताना उद्याच्या दिवशी कधीही रिक्त हस्ते जाऊ नका, तर तुम्ही डाळिंब नेऊ शकता, मोतीचूरचे लाडू नेऊ शकता, पेढे नेऊ शकता, गूळ नेऊ शकता, गूळ खोबरं नेऊ शकता, मोदक नेऊ शकता, दुर्वा, जास्वंदीचं फूल, शेंदूर, खडीसाखर असं काही ना काही गणपती बाप्पाला नारळ असं काही ना काही घेऊन जावा आणि गणपती बाप्पाला अकरा प्रदक्षिणा मारा आणि तिथेच बसून ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करा, अकरा माळी जप करा आणि मग बघा तुम्हाला किती छान फरक पडतो ते. चतुर्थीचा उपवास धरणाऱ्या घरामध्ये तसं तर कधीही संकट आलं तरी पण ते इथपर्यंत येतं, पण ते निघून जातं. इतकी संकष्टी चतुर्थीच्या उपवासामध्ये ताकद आहे. पण काहींना नाही जमत, ज्यांना नाही जमत त्यांनी किमान अंगारकी चतुर्थी धरावी, कारण अंगारकी चतुर्थी धरल्याने वर्षाच्या किंवा सहा महिन्याच्या सगळ्या चतुर्थ्या धरल्याचं पुण्य मिळतं. म्हणून ज्यांना जमत नाही त्यांनी किमान अंगारकी चतुर्थी तरी अवश्य धरावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे, आवर्जून उपाय कराल ही अपेक्षा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.